काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित PVC furniture आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल, विजय UPVC furniture. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये PVC दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, TV cabinet, office counter, all panelling, PVC ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय UPVC furniture घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय UPVC furniture शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर 5, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी www.kakaprofile.com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी 9420206340 किंवा 9256566256 किंवा 9588487928 या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
काम पूर्ण करण्याचं पालकमंत्र्यांनी किंवा मंत्र्यांनी जाहीर केलं होतं गणपतीपूर्वी, परंतु त्यांनी सांगण्यास विसरलं होतं की कुठला गणपती येईल तेव्हा. त्यामुळे ते कधी कुठल्या गणपतीत होईल ते आता त्यांना विचारा तुम्ही. मंत्री आणि केसरकर आणि रवींद्र चव्हाण यांच्यामध्ये युद्ध चालू आहे, ते सत्तेच्या सीटवरनं आहे की जमिनीच्या सीटवरनं आहे, ह्यामध्ये खरं तर हा प्रश्न आहे. आणि त्यामुळे हे शीतयुद्ध खरं तर सत्ताधाऱ्यांनी, दोन्ही सत्ताधारी राज्यामध्ये मोठी पदं भूषवित आहेत आणि त्यांनी अशा जमिनीच्या वादामुळे दोघांमध्ये शीतयुद्ध होता कामा नये अशी जिल्हावासियांची अपेक्षा होती, परंतु ती आता हे कशासाठी शीतयुद्ध चालू आहे हे आता लोकांसमोर हळूहळू उघड पडू लागलेलं आहे.
काय सांगा, नेमकं काय विषय?
सामंतांची भेट घेतली मला तर माहिती नाही.
सिंधुदुर्गात आले, पक्ष वाढीसाठी आणि उमेदवारांची चाचपणी केली आहे, अजूनही देखील उमेदवार फायनल होत नाही, त्याबद्दल काय सांगा?
नाही, शिवसेनेच्या महाविकास आघाडीची आता एकत्र बैठक आजपासूनच सुरू होत आहे प्रचाराचा, आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडी सीटसाठी बसणार आहेत, जागा वाटपासाठी बसणार आहेत. त्यामुळे आपल्या सगळ्याच ठिकाणी महाराष्ट्रामध्ये उद्धवजी ठाकरे यांनी सगळीकडेच निरीक्षक पाठवले होते आणि त्याचा एक भाग म्हणून मिलिंद नार्वेकर होते. ते सगळा आढावा घेऊन गेलेले आहेत दोन्ही जिल्ह्याचा, आणि त्यानंतर आता जागा वाटपासंदर्भात या जागा ठरतील आणि नंतर सीट जाहीर होतील.
नाही, आता जसं कणकवलीमध्ये झालं तसं इतर ठिकाणी सुद्धा भाजपचे पण झाले नाही आहे. त्यामुळे सीट ही जाहीर होणे ही प्रक्रिया आहे, ती लवकरच जाहीर होईल. स्वयंघोषित नेत्यांनी माझ्या मतदारसंघातले जास्त प्रश्न आहेत म्हणून सांगितले, परंतु त्यांनी हा आरोप करताना आपल्या बाजूला बसलेले पालकमंत्री गेले 2.5 वर्ष पालकमंत्री आहेत, त्याच्या आधी जे महाविकास आघाडीच्या सत्तेमध्ये आहेत ते पालकमंत्री होते, त्यांचे वडील केंद्रीय मंत्री होते आणि हे मंत्री सगळे असून सुद्धा सत्ताधारी मंत्री असून का प्रश्न सुटले नाही याचा पहिला त्या सत्ताधाऱ्यांना विचारावा, नंतर माझ्यावर आरोप करावे. पालकमंत्र्यांनी कालच एका भाषणात सांगितलं होतं जनता दरबारच्या नंतर की जनतेचे प्रश्न आणि सोडण्यामध्ये कार्यकर्ते आणि जनता यांच्यामध्ये दुरी निर्माण झालेली आहे. खरं तर ही दुरी निर्माण करण्यास आपणच काही अंशी कारणीभूत आहात. सिंधुदुर्ग जिल्हा बँक झाली, पदवीधर निवडणूक झाली, लोकसभा निवडणूक झाली, ग्रामपंचायत निवडणूक झाली, या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने पैशाचा वारंवार वापर झाला आहे आणि त्यामुळे कार्यकर्त्यांना आता जनतेची किंमत राहिली नाही. तुमच्याच पक्षाचे एक आमदार, जिल्ह्यातील कणकवलीचे आमदार जाहीरपणे सांगतात की निवडणूक आल्यात की भाजपल्या कार्यकर्त्यांना मतदार शोधू देतील आणि इतकी उन्मत्तपणा झाल्यामुळेच आज कार्यकर्ते आणि जनतेतली दरी आज वाढलेली आहे. परंतु मला निश्चित खात्री आहे, सिंधुदुर्ग जिल्हा हा वेगळा जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये ज्या काही मागच्या गोष्टी झाल्या त्यातनं लोक सुधारतील आणि लोक आपल्या भूमिका बदलतील आणि लोकांना सुद्धा कळणार आहे की जर आपण काम करणाऱ्या माणसाकडनं जर काम करून घेतलं तर असा पैशाचा वापर जिल्ह्यामध्ये चालू देता कामा नये. आणि ह्या आजच्या गेल्या 2 वर्षातल्या प्रश्नावरून आता हे लोकांना कळून चुकलेलं आहे. माझं तेच म्हणणं होतं की गेल्या वेळी शासन आपल्या दारी कार्यक्रम घेतला होता, होता ना की शासनाच्या योजना लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी 5 कोटी रुपयाचा खर्च झाला होता आणि त्यातनं आज पालकमंत्र्यांनी जनता दरबार घेतल्यानंतर हजारो तक्रारी आल्या जिल्ह्यातल्या आणि ह्या जास्तीत जास्त तक्रारी भाजपच्या कार्यकर्तेच घेऊन आले होते. त्यामुळे भाजपच्या कार्यकर्त्यांचे प्रश्न सुटलेत काय हा आणि खरा प्रश्न आहे. त्याचबरोबर आता पुन्हा तुम्ही जनता दरबार घेणार किंवा लोकप्रतिनिधींकडून अपेक्षा तुम्ही जेव्हा करणार तेव्हा सत्ताधारी खरं तर एखादा जिल्हाधिकारी तुमचं ऐकत नाही, तुम्ही वारंवार सांगताय आणि त्यामुळे जनतेला जर एक पालकमंत्र्यांना जिल्हाधिकारी ऐकत नसतील तर सामान्य जनतेला सामान्य अधिकारी काय ऐकतील?
सांगताय तुमच्यामध्ये.
नाही, या जनता दरबाराचा फायदा सत्ताधारी विरोधकपेक्षा होणाऱ्यापेक्षा लोकांना जनतेला त्याचा झाला पाहिजे, परंतु जनतेला त्याचा फायदा झाला नाही असं माझं म्हणणं आहे. कारण फायदा झाला असेल तर लोक पालकमंत्र्यांनी सिद्ध करावं की ह्या तक्रारी आल्या, ह्या तक्रारी आम्ही सोडवल्या म्हणून.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जो जनता दरबार केला आणि त्या जनता दरबारामध्ये या जिल्ह्यातील हजारो तक्रारी त्यांच्यासमोर आल्या आहेत आणि त्यातल्या किती तक्रारी त्यांनी सोडवल्या आहेत आणि किती तक्रारीला न्याय दिला हे पालकमंत्र्यांनी जाहीर करावं. खरं तर आम्ही गेले 2 वर्ष महाविकास आघाडीच्या सत्तेनंतर, महायुतीचं सरकार आल्यानंतर या जिल्ह्यामध्ये 3-3 राज्याचे कॅबिनेट मंत्री आहेत, एक केंद्रीय मंत्री होते आणि असं असताना या जिल्ह्यातील सामान्य लोकांचे अनेक प्रश्न आज अधिकारी आणि सत्ताधाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे सुटले गेले नाहीत असं आम्ही वारंवार सांगत होतो, ते कालच्या जनता दरबारातून सिद्ध झालेलं आहे. खरं तर हा जनता दरबारचा फार्स होऊ नये, कारण याआधी शासन आपल्या दारी यासाठी कोट्यावधीचा खर्च, जे सिंधुदुर्ग जिल्हा नियोजनमधनं शासन आपल्या दारी यासाठी गेल्या वर्षी झालेल्या कार्यक्रमासाठी 5 कोटी रुपयाचा खर्च करण्यात आला, परंतु त्यातनं सुद्धा शासनाचे प्रश्न सुटले नाहीत हे आज वर्षभराने सत्ताधाऱ्यांना समजून कळलं असेल आणि त्यामुळे तो 5 कोटीचा खर्च फुकट गेला. आणि त्यामुळे या जनता दरबारावर जो खर्च झाला किंवा अधिकाऱ्यांना 4-4 दिवस अधिकारी ते होते, त्यातले किती प्रश्न सुटले आणि किती लोकांना न्याय मिळाला हे पालकमंत्र्यांनी जाहीर करावं.